नमस्कार, रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सहा डिसेंबर त्या दिवशी चैत्यभूमी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी ध्येयवेडा तरुण थेट कोल्हापूरहून ते मुंबई या ठिकाणी सायकलवर सायकलिंग करत असताना जात असतो. यावर्षी त्याचं दुसरं वर्ष आहे, त्याच्याकडनं जाणून घेऊ. अ, काय सांगाल, यावर्षी देखील आपण कोल्हापूरवरनं चैत्यभूमीला महामानवाला अभिवादन करण्यासाठी सायकलिंगवरून का जात असता?
हां.
तुम्हाला का वाटलं की आपण सायकलवरतीच गेलं पाहिजे?
कारण का जे आज मी इथं उभा आहे, जे हे आहे, म्हणजे जे आपलं अस्तित्व आहे ते सर्व आपल्या आपलं सर्व अस्तित्व आहे ते बाबासाहेबांच्यामुळेच आहे. जे आपल्याला बाबासाहेबांनी अधिकार दिले सर्व. परत जे म्हणजे सहा डिसेंबरसाठी जे अनेक लोक असे फोर व्हीलर घेऊन जातात, फ्री रेल्वे असते, तर असं आपल्याला मला वाटलं की आपल्याकडे काहीतरी कौशल्य आहे, त्याचा आपण काहीतरी उपयोग करावा आणि आपण आपल्या कौशल्यानुसार आपण सायकल घेऊन आपले चैत्यभूमीसाठी आपण जावं असं वाटलेलं पहिल्यांदा. तर
आतापर्यंत आपण सायकलवरून कोणकोणत्या ठिकाणी गेलेला आहात काय?
पहिले म्हणजे मी पहिल्यांदा प्रॅक्टिस करत होतो आर्मी भरतीसाठी, त्यावेळी मी फर्स्ट टाईम गेलो आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातलाच पन्हाळा किल्ला. नंतर त्यानंतरनं मग पंढरपूर एक वारी केली. त्याच्यानंतरनं मग चैत्यभूमीला आलो. त्याच्यानंतरनं भीमा कोरेगाव एक वर्ष एक वर्ष त्याच्यानंतरनं मग आणि परत हे मग माझा दुसरा टाईम आहे चैत्यभूमीला येण्यासाठी.
सायकलीवर प्रवास करत असताना आपल्याला काय अनुभव आला की कोल्हापूरवरून त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत?
हां. पहिल्या वर्षाचा अनुभव म्हणायला गेला तर पहिल्या वर्षी एवढं काय म्हणजे आपण कसं एवढा रोल लोकांचा रिस्पॉन्स ते नव्हता. परत घरातल्यांचा पण विरोध होता ह्याच्यासाठी, म्हणजे आता एवढ्या लांब म्हणजे सायकल घेऊन जाणार, कसं करणार, राहायची व्यवस्था पुढची कशी असणार ह्याची तिथं, म्हणजे आता मुंबईसारख्या ठिकाणी म्हणजे गाव लेवललाच आपल्याला जर काय हे करायचं झालं, जायचं झालं तर लोकांना अडचण होते. एवढ्या मुंबईसारख्या ठिकाणी जाणार तर त्याची राहायची व्यवस्था तेन कशी होणार. तर मी पहिल्या वर्षी म्हणजे पूर्ण मनापासूनच धाडस होतं की आपलं आपण काय जरी झालं तरी आपण हे जायचंच. सायकल पंक्चर झाल्यावर अनुभव आला, परंतु म्हणजे पहिल्या वर्षी ज्यावेळी जा निघालो त्यावेळी पहिल्या वर्षी म्हणजे सायकल पंक्चर झाली. त्यानंतरनं म्हणजे पहिल्या वर्षीचा अनुभव कसा होता त्यावेळी एवढा अनुभव नव्हता, म्हणजे फक्त एवढंच की आपल्याला तिथे त्या ठिकाणी पोचायचं आहे. मग पहिली
मग आता या वर्षीचा प्रवास करत असताना जर सायकल पंक्चर झाली त्यासाठी काय आपण साहित्य वगैरे घेऊन निघाला आहात का?
हां, त्या अनुभवानुसार मग आता मी पूर्ण तयारीनिशीरच येतो आहे. म्हणजे पंक्चर साहित्य असून दे, बाहेर म्हणजे एखाद्या वेळेस काय अडचण आली एखाद्या ठिकाणी तर म्हणजे जिथं असेल मी ज्या ठिकाणी त्या ठिकाणी म्हणजे माझे राहायचे खाण्याची सोय माझी मी स्वतः करेन. एवढ्या आता म्हणजे तयारीने मी अनुभवानुसार आता पूर्ण मी येतो या सगळीकडे जातो आहे.
आता एवढा लांबचा प्रवास तुम्हाला करायचा आहे, त्याच्यासाठी आपण सराव वगैरे काही करत असता की?
मी काय म्हणजे सायकलिंग म्हणा, नाहीतर तालमीत कायम सकाळचं रनिंग करणे, उठल्यावर म्हणजे साडेपाच सहाला. त्याच्यानंतरनं एक म्हणजे सराव म्हणजे चेंज असते सराव. एक दिवस सायकलिंग करणे, एक दिवस रनिंग, संध्याकाळी तालमीत जाऊन व्यायाम करणे, असा सराव माझा दररोज असतो.
युवा पिढीला की काय मेसेज द्या?
युवा पिढीला आता कसं, युवा पिढी जास्तीत जास्त मोबाईल आणि म्हणजे व्यसनाच्या नादात चालली आहे. त्यांना एक संदेश आहे की आमचे म्हणजे प्रत्येक गावात व्यायामशाळा आहेत, व्यायामशाळेत जावा, व्यायाम करा, एक दोन तास व्यायाम करा. त्याच्यानंतर व्यसन अंगाला हानिकारक आहे हे तर आपल्याला माहीत असून देखील काही पोरं व्यसनाला व्यसनाच्या आहारी जातात, एकाच्या नादाने एक तिकडे व्यसनाकडे जायला लागल्यात. परंतु आज आम्ही गावात पण सांगतो की आमच्या पाठीनं चला तालमीत, तालमीत चला, तर एवढं लक्ष कोण देत नाहीत आपल्याकडे.
सर्व प्रवासामध्ये घरच्यांचा कसा तुम्हाला रिस्पॉन्स राहतो?
घरच्यांचा रिस्पॉन्स म्हणायला गेलं तर पहिल्या वर्षी घरचे काय विरोधातच होते. त्याच्यानंतर मग यावर्षी काय आता त्यांना माहीत झाले की आपण काय करू शकतो ते.
आपण कोल्हापूरहून कधी निघलात आणि
कोल्हापूरवरून मी बुधवारी बुधवारी सकाळी सात वाजता निघलो. त्याच्यानंतर साताऱ्यामध्ये आपले मित्र आहेत स- सम्राट दादा, त्यांनी आपली राहायची खाण्याची सगळी सोय आपली त्यांनी साताऱ्यामध्ये बघितली. त्यानंतर मी साताऱ्यावर साताऱ्यावरून आज गुरुवार, आज मी इथं तळेगावमध्ये आलो आहे सोमाटणे फाट्याला. मग इथं काय पाहुण्यांच्या इथं बहिणीपाशी मी येऊन राहिलो.
इथं आल्याच्यानंतर बहिणीची भावना काय व्यक्त होते?
हां, बहिणीला बी अभिमान वाटतो की आपला भाऊ एवढ्या लांब येतोय. पहिल्या वर्षी ते म्हणत होती एवढं कशाला म्हणजे यायचं, भीती वाटते घरातल्याच पण, परंतु यावर्षी ते पण म्हणजे हे चांगलं आहे.
काय सांगाल, तुमचा भाचा कोल्हापूरहून थेट चैत्यभूमीला सायकलवर जात असतो, तर तुम्हाला काय वाटतंय?
आता सांगायचं म्हणजे आता हा चैत्यभूमीला म्हणजे आता कालपासून निघालेला आहे, तर तो आता उद्या सकाळी पण आता पाच वाजता निघणार आहे. तर त्याची जिद्द आणि चिकाटी हे बघून आहे ना आम्हाला खरंच खूप अभिमान वाटतोय. कारण तो मागच्या वर्षीसुद्धा गेलेला, परत शिवनेरी म्हणा, रायगड म्हणा, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी तो भेट देत असतो. भीमा भीमा कोरेगावला पण गेलेला होता आणि आज सेकंड टाईम त्याची ते चैत्यभूमीला त्याची भेट देतोय. तर त्याच्या मनामधली जी बाबासाहेबांच्या विषयी त्याची म्हणजे जे रिस्पेक्ट आहे हे म्हणजे सगळ्या तरुणांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे की हा म्हणजे कोल्हापूरवरून म्हणजे साडेचारशे किलोमीटरचा प्रवास हा इथून तो जाऊ शकतो, म्हणजे त्याच्या मनामध्ये किती बाबासाहेबांच्या विषयी त्याच्या म्हणजे प्रेरणा आहे हे सर्व तरुणांना त्यांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांनी खरंच आम्हाला अभिमान वाटतो. तो प्रत्येक वेळेस तालमीमध्ये जात असतो, सराव करत असतोय, त्यामुळेच तो एवढा लांबचा प्रवास करू शकतो व्यवस्थित पद्धतीनं. याच्याने सुद्धा भीती वाटते का, कारण एवढा लांबचा प्रवास करतो म्हणजे काय साधी गोष्ट नाही. साधी आम्हाला टू व्हीलरवरून जरी प्रवास करायचं म्हटलं तरी म्हणजे खूप त्रास होतो एवढा लांबचा प्रवास करायचा. पण सायकलीवरून करणं म्हणजे खरंच खूप रिस्की काम आहे. पुढं अजून काहीतरी प्रेरणा वगैरे घ्यावी, अजून शिक्षण होऊन त्यांनी अजून काहीतरी करिअर म्हणजे त्यांनी करावं किंवा स्पोर्ट्समध्ये त्यांनी काहीतरी करिअर करावं असं मला त्यांना वाटतं.
चा विरोध असताना, मित्रांची साथ नसताना त्या ध्येयवेड्या तरुणाने थेट कोल कोल्हापूर ते चैत्यभूमी असा प्रवास घरच्यांचा पहिल्या वर्षी विरोध असताना देखील तो पूर्ण केलेला आहे. आणि या वर्षी देखील घरच्यांनी कोणी विरोध केला नाही, पण या वर्षी पहिल्या वर्षी त्यांच्याकडे कुठलंही साहित्य नव्हतं, पण मागच्या वर्षीचा अनुभव आणि या वर्षी त्यांनी सायकल पंक्चर होणारे असेल किंवा स्वतःला ज्या जीवनावश्यक वस्तू लागणार आहे त्या सर्व वस्तू घेऊन ते चैत्यभूमीच्या दिशेने निघालेले आहेत.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.